कोंढव्यातील लैंगिक अत्याचार प्रकरणातील तरुणाला पोलिसांनी अटक न करता नोटीस बजावली असल्याची माहिती समोर आली आहे. संपूर्ण प्रकरण गुंतागुंतीचं असल्यामुळे आणि या प्रकरणात आरोप करण्यात आलेला हा तरुण हा तरुण हा तरुणीचा मित्र असल्याचं समोर आल्याने त्याला अटक न करता फक्त नोटीस बजावली आहे. तपासात सहकार्य करणं आणि बोलावल्यानंतर पोलीस ठाण्यात हजर राहण्यासंदर्भात पोलिसांनी ही नोटीस बजावली आहे. या प्रकरणात नवनवे ट्विस्ट समोर आले होते. तरुणीने लैंगिक अत्याचाराचा बनाव रचला, सोबतच तरुण हा तिचाच मित्र असल्याचं समोर आलं होतं. मात्र तरुणीने जबाबात डिलिव्हरी बॉय असा उल्लेख केल्याने या प्रकरणाला पोलिसांनी गांभीर्याने घेऊन पोलिसांनी संपूर्ण सूत्र हलवली होती. स्प्रे मारणे किंवा फोटो काढल्याचं तरुणीने खोटं सांगितल्याचं तपासात पुढे आलं होतं. या प्रकरणी तरुणाला शोधण्यासाठी पोलिसांनी पाचशे कॅमेरे तपासले होते. त्याचबरोबर पोलिसांच्या तपासात देखील सुरुवातीला गंभीर आरोप करणाऱ्या तरुणीने सर्व गोष्टींचा खुलासा केल्यामुळे सत्य समोर आलं आहे. संगणक अभियंता तरुणीवरील बलात्कार प्रकरणातील पीडितेने सांगितलेला कुरिअर बॉय हा प्रत्यक्षात तिचाच मित्र असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. काल शुक्रवारी दिनांक चार रोजी या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं असून सध्या प्रकरणाचा तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. त्याचबरोबर तरुणीने काही केलेले काही आरोप देखील खोटे असल्याचं समोर आलंय. घटनेच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या स्प्रेचा वापर झालेला नाही. त्याचबरोबर तरुणीच्या मोबाईलमध्ये आढळलेला सेल्फी फोटो सहमतीने काढलेला असून त्याखाली लिहिलेला मेसेजही तरुणीनेच एडिट करून लिहिल्याची कबुली दिली आहे, असेही पोलीस आयुक्तांनी सांगितले आहे. या घटनेनं खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांच्या तपासामध्ये प्रकरण पूर्णपणे उलटं फिरल्यानं आता चर्चांना उधाण आलं आहे. पोलीस आयुक्तांनी या प्रकरणात दिलेल्या माहितीनुसार आरोपी तरुण देखील एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत चांगल्या पदावर काम करतो. तो गेल्या वर्षभरापासून तरुणीच्या संपर्कात होता. दोघांची ओळख समाज मेळाव्यात झालेली होती. त्यांचा एकमेकांशी फोन आणि सोशल मीडियावर सतत संपर्क सुरू होता. तो तिच्या घरी येत जात असल्याचंही तपासात समोर आलंय. इतकेच नव्हे तर तो अनेकदा तिच्या घरी फूड डिलिव्हरी ॲपवरून तिच्यासाठी खाद्यपदार्थ ऑर्डर करून पाठवत होता. घटनेच्या दिवशी तो सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास सोसायटीत येताना दिसला आणि पावणे नऊच्या सुमारास बाहेर पडताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. पोलिसांनी त्याचा फोटो तिला दाखवत असता दाखवला असता तरुणीने त्याला ओळखत नसल्याचं सांगितलं होतं. मात्र ती काही वेळ स्तब्ध झाली. तुम्हाला हा फोटो कुठून मिळाला असा प्रश्नही तिने पोलिसांना केला. ओळखत नाही हे उत्तर देण्यापूर्वी एक ते दोन मिनिटे ती स्तब्ध झाली होती. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. तांत्रिक तपासात स्पष्ट झाले की आरोपी तरुण तिच्याच बोलण्यावरून घरी आला होता.
या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांसमोर देखील खऱ्या अर्थाने या गुन्ह्याचा छडा लावण्याचं आव्हान निर्माण झाले होते. दिवस रात्र पाचशे पोलिसांनी तपास करून अखेर तिच्या घरी आलेल्या तरुणाला शोधून काढले. त्यासाठी कोंढव्यातील त्या सोसायटीच्या गेटपासनं ते बाणेरपर्यंतच्या परिसरातील तब्बल पाचशे सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांनी तपासले होते. तरुणीच्या घरी आलेल्या तिच्या मित्राचा फोटो सोसायटीतील कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्याच फोटोचा दुवा पकडून पोलिसांनी त्या तरुणाला शोधून काढले. त्यानंतर तांत्रिक विश्लेषणाद्वारे ज्या दिवशी तरुणाने तरुणीने आपल्यावर अत्याचार झाल्याचा दावा केला त्या दिवशी तो तरुण तिच्या सोसायटीत आल्याचं निष्पन्न झालं होतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.